नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तेरा फेब्रुवारी वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक तीनशे दोन, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे एकोणसाठ, किमान दर एकशे चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. पुणे आवक तेवीसशे एक्कावन्न, किमान दर एकशे वीस, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. वाई आवक एकशे वीस, किमान दर दोनशे, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर तीनशे रुपये कॅरेट. पनवेल आवक सातशे ऐंशी, किमान दर पाचशे, कमाल दर सहाशे, सर्वसाधारण दर पाचशे पन्नास रुपये कॅरेट. सोलापूर आवक दोनशे पंचवीस, किमान दर चाळीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक आठशे एक, किमान दर एकावन्न, कमाल दर दोनशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट.